आपण स्वतंत्र प्लेनफील्ड ख्रिश्चन सायन्स चर्चकडून साप्ताहिक बायबलचा धडा ऐकत आहात. प्लेनफील्ड, अमेरिकेच्या न्यू जर्सी येथे आहे. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. www.plainfieldcs.com. हा धडा आहे रविवारी 19 जानेवारी 2025. विषय: जीवन. सोनेरी मजकूर. प्रेषितांची कृत्ये. देव मेलेल्यांना परत उठवितो, असे तुमच्यापैकी कित्येकांना विश्वास न ठेवण्यासारखे का वाटावे? उत्तरदायी वाचन. योहान. परंतु येशूने उत्तर दिले, पिता लोकांना मेलेल्यांतून उठवितो आणि जीवन देतो, तसेच पुत्रही त्याला, ज्यांना द्यायला पाहिजे, त्यांना जीवन देतो. मी तुम्हाला खरे तेच सांगतो, जो माझे ऐकतो आणि ज्याने मला पाठविले त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याला अनंतकालचे जीवन मिळेल. त्याला दोषी ठरविले जाणार नाही, तर त्याने मरणातून निघून जीवनात प्रवेश केला आहे. मी तुम्हाला खरे सांगतो, अशी महत्त्वाची वेळ येत आहे, ती वेळ जवळजवळ आलेलीच आहे. जे लोक पापामध्ये मृत आहेत ते देवाच्या पुत्राची वाणी ऐकतील आणि देवाच्या पुत्राकडून ऐकलेल्या गोष्टी जे लोक स्वीकारतील त्यांना अनंतकाळचे जीवन मिळेल. खुद पित्यापासून, देवापासून जीवनाचा लाभ होतो. म्हणून पित्याने पुत्रालाही जीवन देण्याची देणगी दिली आहे. आणि पुत्राने सर्व लोकांचा न्यायनिवाडा करावा असा अधिकार पित्याने पुत्राला दिला आहे. कारण तो पुत्र मनुष्याचाही पुत्र आहे. तुम्ही याचे आश्चर्य मानू नका. अशी वेळ येत आहे की, सर्व लोक जे मेलेले आहेत व आपल्या कबरेत आहेत ते त्याची वाणी ऐकतील. मग ते आपल्या कबरेतून बाहेर येतील. ज्या लोकांनी आपल्या आयुष्यात चांगली कामे केली, ते उठतील आणि त्यांना अनंतकाळचे जीवन मिळेल. परंतु ज्या लोकांनी वाईट कामे केली ते शिक्षा भोगण्यासाठी उठतील. धडा उपदेश. बायबलपासून. उत्पत्ती. हनोख एकंदर 365 वर्षे जगला. एके दिवशी हनोख देवाबरोबर चालत होता. नंतर तो नाहीसा झाला कारण देवाने त्याला नेले.
इब्री लोकांस. विश्वासामुळे हनोखाला देवाकडे नेण्यात आले, यासाठी की त्याला मरणाचा अनुभव आला नाही व तो कोणाला सापडला जाऊ नये म्हणून देवाने त्याला दूर नेले. पण तो वर घेतला जाण्यापूर्वी त्याच्याबद्दल साक्ष देण्यात आली की तो देवाला संतोषवीत असे. मत्तय. तेव्हा येशू गालीलाहून यार्देन नदीकडे आला. त्याला योहानाच्या हातून बाप्तिस्मा घ्यायचा होता. पण त्याला थोपवीत योहान म्हणाला, खरे तर मी आपल्या हातून बाप्तिस्मा घ्यायचा असे असता आपण माझ्याकडे बाप्तिस्मा घ्यायला आलात हे कसे? येशूने त्याला उत्तर दिले, आता असेच होऊ दे. देवाची इच्छा हीच आहे म्हणून आपण असेच केले पाहिजे. तेव्हा योहान येशूचा बाप्तिस्मा करण्यास तयार झाला. येशूचा बाप्तिस्मा झाला आणि तो पाण्यातून वर आला, तेव्हा आकाश उघडले, आणि देवाचा आत्मा एखाद्या कबुतराप्रमाणे आपणावर उतरताना त्याला दिसला. त्याच वेळी आकाशातून वाणी झाली की, हा माझा पुत्र मला परमप्रिय आहे, त्याच्याविषयी मी संतुष्ट आहे. योहान. लाजर नावाचा एक मनुष्य आजारी होता. तो बेथानी गावात राहत होता. याच गावात मार्था आणि मरिया राहत होत्या. ज्या मरियेने प्रभूला सुगंधी तेल लावले व त्याचे पाय आपल्या केसांनी पुसले तिचा हा भाऊ होता. त्या बहिणींनी येशूला निरोप पाठविला की, हे प्रभू, ज्याच्यावर तू प्रीती करतोस तो आजारी आहे. पण येशूने हे ऐकून म्हटले, हा आजार मरणासाठी नव्हे तर देवाच्या गौरवासाठी आहे. याद्वारे देवाचे गौरव व्हावे यासाठी हा आजार आहे. येशू मार्था, मरिया व लाजर यांच्यावर प्रीती करीत असे. म्हणून तो आजारी आहे हे ऐकल्यावरही तो होता त्याच ठिकाणी 2 दिवस राहिला. नंतर त्याने शिष्यांना म्हटले, आपण यहूदीयात परत जाऊ. शिष्य त्याला म्हणाले, गुरुजी, यहूदी आपणांस दगडमार करू पाहत होते आणि आपण पुन्हा तेथे जात आहात काय? येशूने उत्तर दिले, दिवसाचे 12 तास असतात की नाहीत? जर एखादा दिवसा चालतो, तर त्याला ठेच लागत नाही, कारण तो या जगाचा प्रकाश पाहतो. पण जर कोणी रात्री चालतो, तर त्याला ठेच लागते कारण त्याच्याकडे प्रकाश नसतो. या गोष्टी बोलल्यानंतर तो त्यांना म्हणाला, आपला मित्र लाजर झोपी गेला आहे. पण मी त्याला झोपेतून जागे करावे तरीही जात आहे. आणि मी तेथे नव्हतो म्हणून मला तुमच्यामुळे आनंद वाटतो, यासाठी की तुम्ही विश्वास धरावा. आपण त्याच्याकडे जाऊया. येशू आल्यावर त्याला समजले की, लाजराला 4 दिवसांपूर्वीच कबरेत ठेवण्यात आले आहे.
जेव्हा मार्थाने ऐकले की आपल्या घरी येशू येत आहे तेव्हा ती त्याला भेटायला बाहेर गेली, पण मरिया घरातच राहिली. प्रभू मार्था येशूला म्हणाली, तू जर येथे असतास तर माझा भाऊ मेला नसता, पण मला माहीत आहे की तू जे मागशील ते देव तुला देईल. येशू म्हणाला, तुझा भाऊ पुन्हा उठेल. मार्था म्हणाली, मला माहीत आहे शेवटच्या दिवशी पुनरुत्थानाच्या वेळेस तो पुन्हा उठेल. येशू तिला म्हणाला, मी पुनरुत्थान आणि जीवन आहे. जो माझ्यावर विश्वास ठेवतो तो मेला असेल तरी जगेल. आणि जो कोणी जगतो आणि माझ्यावर विश्वास ठेवतो तो कधीच मरणार नाही. तू यावर विश्वास ठेवतेस काय? होय प्रभू, ती त्याला म्हणाली. तू ख्रिस्त आहेस असा मी विश्वास धरते. तू या जगात आलेला आहे देवाचा पुत्र आहेस. मग जेथे येशू होता तेथे मरिया आल्यावर ती त्याला पाहून त्याच्या पाया पडली व त्याला म्हणाली, प्रभू, आपण येथे असता तर माझा भाऊ मेला नसता. मग येशू तिला रडताना पाहून व तिच्याबरोबर असलेल्या यहुद्यांनाही रडताना पाहून आत्म्यात व्याकुळ झाला व हेलावून गेला. तो म्हणाला, तुम्ही त्याला कोठे ठेवले आहे? ते म्हणाले, प्रभू, या आणि पहा. येशू रडला. तेव्हा यहुदी म्हणाले, पहा, त्याला तो किती आवडत होता. मग येशू पुन्हा अंतःकरणात विव्हळ झाला असता कबरेकडे आला. ती गुहा होती आणि तिच्यावर दगड लोटला होता. येशूने म्हटले, हा दगड काढा. मार्था म्हणाली, पण प्रभू, लाजर मरून 4 दिवस झाले आहेत, त्याला आता दुर्गंधी येत असेल. ती मृत लाजराची बहीण होती. येशूने तिला म्हटले, जर तू विश्वास धरशील तर देवाचे गौरव पाहशील असे मी तुला सांगितले नव्हते काय? मग त्यांनी दगड बाजूला केला. तेव्हा येशू वर पाहून म्हणाला, पित्या, तू माझे ऐकले, म्हणून मी तुझे उपकार मानतो. आणि तू नेहमीच माझे ऐकतोस हे मला माहीत आहे, पण जो लोकसमुदाय आजूबाजूला उभा आहे त्यांच्यासाठी मी हे बोललो, यासाठी की तू मला पाठविले आहेस यावर त्यांनी विश्वास ठेवावा. असे बोलल्यावर त्याने मोठ्याने हाक मारली, लजरा, बाहेर ये. मग जो मेला होता तो लाजर जिवंत होऊन बाहेर आला. त्याचे हात पाय वस्त्रांनी बांधले होते व तोंड रुमालाने झाकले होते. येशू लोकांना म्हणाला, त्याला मोकळे करा आणि जाऊ द्या.
योहान. येशूने हे बोलणे संपविल्यावर आपले डोळे आकाशाकडे लावले आणि प्रार्थना केली, पित्या, वेळ आली आहे. पुत्राचे गौरव कर, यासाठी की पुत्र तुझे गौरव करील. तू त्याला जे दिले आहे त्या सर्वांना त्याने अनंतकालचे जीवन द्यावे यासाठी सर्व मनुष्यांवर तू त्याला अधिकार दिलास त्याप्रमाणे त्याने तुझे गौरव करावे. आणि अनंतकाळचे जीवन हेच की, तू जो एकच खरा देव त्या तुला व ज्याला तू पाठविलेस त्या येशू ख्रिस्ताला त्यांनी ओळखावे. योहान. आणि देवाची जी साक्ष आहे ती ही आहे की, देवाने आपल्याला अनंतकाळचे जीवन दिले आहे आणि हे जीवन त्याच्या पुत्रामध्ये आहे. जे देवाच्या पुत्राच्या नावावर विश्वास ठेवतात त्यांना मी या गोष्टी लिहीत आहे. यासाठी की तुम्हाला अनंतकाळचे जीवन आहे, याविषयी तुम्ही निश्चिंत असावे. पण आम्हाला माहीत आहे की देवाचा पुत्र आला आहे व त्याने आम्हाला समजबुद्धी दिलेली आहे, यासाठी की जो खरा आहे त्या देवाला आम्ही ओळखावे. आणि आपणास माहीत आहे की त्याचा पुत्र येशू ख्रिस्त आला आहे व जो खरा देव आणि देवाचा पुत्र येशू ख्रिस्त याजमध्ये आम्ही राहत आहोत. पिता हा खरा देव आहे आणि तो अनंतकाळचे जीवन आहे. Science textbook Science and Health with Key to the शास्त्रवचने कडील परस्परसंबंधित परिच्छेद वाचले. विज्ञान आणि आरोग्य. पिता, शाश्वत जीवन, एकच मन, दैवी तत्व, ज्याला सामान्यतः देव म्हणतात. शास्त्रे असे सूचित करतात की देव सर्वस्व आहे. यावरून असे दिसून येते की दैवी मन आणि त्याच्या कल्पनांशिवाय इतर कोणत्याही गोष्टीत वास्तव किंवा अस्तित्व नाही. शास्त्रे असेही घोषित करतात की देव आत्मा आहे. म्हणून आत्म्यामध्ये सर्व काही सुसंवाद आहे आणि कोणताही मतभेद असू शकत नाही. सर्व काही जीवन आहे आणि मृत्यू नाही. देवाच्या विश्वातील प्रत्येक गोष्ट त्याला व्यक्त करते. जर हनोखची धारणा त्याच्या भौतिक इंद्रियांसमोरील पुराव्यापुरती मर्यादित असती, तर तो कधीही देवाबरोबर चालला नसता, किंवा त्याला शाश्वत जीवनाच्या प्रात्यक्षिकात मार्गदर्शन केले गेले नसते. अशक्य गोष्टी कधीच घडत नाहीत.
चांगुलपणाकडे जाणारे प्रत्येक पाऊल भौतिकतेपासून दूर जाणे आहे आणि ते देवाकडे, आत्म्याकडे एक प्रवृत्ती आहे. भौतिक सिद्धांत मर्यादित, तात्पुरते आणि विसंगत गोष्टींकडे विरुद्ध आकर्षणाने अनंत आणि शाश्वत चांगल्याकडे असलेल्या या आकर्षणाला अंशतः निष्क्रिय करतात. बायबल आत्म्याच्या नूतनीकरणाद्वारे शरीराचे रूपांतर शिकवते. शास्त्रवचनातील आध्यात्मिक अर्थ काढून टाका. आणि तो संग्रह मनुष्यांसाठी चंद्रकिरण बर्फाची नदी वितळवू शकत नाही त्यापेक्षा जास्त काही करू शकत नाही. युगांची चूक म्हणजे सराव न करता उपदेश करणे. लेखकाने निराशाजनक जैविक आजार बरे केले आहेत आणि देवाला एकमेव जीवन म्हणून समजून घेऊन मरणाऱ्याला जीवन आणि आरोग्य दिले आहे. सर्वशक्तिमान आणि शाश्वत जीवनावर काहीही मात करू शकते असा विश्वास ठेवणे पाप आहे आणि हे जीवन मृत्यू नाही या समजुतीने तसेच आत्म्याच्या इतर कृपेने प्रकाशात आणले पाहिजे. तथापि, आपण नियंत्रणाच्या अधिक सोप्या प्रात्यक्षिकांनी सुरुवात केली पाहिजे आणि जितक्या लवकर आपण सुरुवात करू तितके चांगले. अंतिम प्रात्यक्षिक त्याच्या पूर्ततेसाठी वेळ घेते. चालताना, आपल्याला डोळ्यांचे मार्गदर्शन मिळते. आपण आपल्या पायांसमोर पाहतो आणि जर आपण शहाणे असलो तर आपण आध्यात्मिक प्रगतीच्या रेषेत एका पायरीच्या पलीकडे पाहतो. आपण अस्तित्व समर्पित केले पाहिजे, अज्ञात देवाला नाही ज्याची आपण अज्ञानाने उपासना करतो, तर शाश्वत निर्माता, शाश्वत पित्याला. त्या जीवनाला ज्याला नश्वर ज्ञान कमजोर करू शकत नाही किंवा नश्वर श्रद्धा नष्ट करू शकत नाही. मानवी गैरसमज दूर करण्यासाठी आणि त्यांना भौतिक नसून आध्यात्मिक जीवनाने बदलण्यासाठी मानसिक शक्तीची क्षमता आपण ओळखली पाहिजे. जर येशूने लाजरला मृत्यूच्या स्वप्नातून, भ्रमातून जागे केले, तर हे सिद्ध झाले की ख्रिस्त खोट्या अर्थाने सुधारू शकतो. मानवाला त्याच्या परिपूर्ण स्थितीत कायमचे अबाधित ठेवण्यासाठी आणि मानवाच्या संपूर्ण कृतीवर नियंत्रण ठेवण्यासाठी दैवी मनाच्या शक्ती आणि इच्छेच्या या परिपूर्ण परीक्षेवर शंका घेण्याचे धाडस कोण करते? येशू म्हणाला, हे मंदिर, शरीर, नष्ट करा, आणि 3 दिवसांत मी, मन, ते उभे करीन. आणि त्याने थकलेल्या मानवजातीच्या आश्वासनासाठी हे केले.
मशीहासारखे इतके महान कार्य स्वतःसाठी किंवा देवासाठी केले गेले आहे असे मानणे हे अविश्वासूपणाचे एक प्रकार नाही का, ज्याला शाश्वत सुसंवाद टिकवून ठेवण्यासाठी येशूच्या उदाहरणाची मदत घेण्याची आवश्यकता नव्हती? परंतु मानवांना या मदतीची आवश्यकता होती आणि येशूने त्यांच्यासाठी मार्ग दाखवला. दैवी प्रेम नेहमीच प्रत्येक मानवी गरज पूर्ण करत आले आहे आणि नेहमीच पूर्ण करेल. अशी कल्पना करणे योग्य नाही की येशूने केवळ काही निवडक लोकांसाठी किंवा मर्यादित काळासाठी बरे करण्याची दैवी शक्ती प्रदर्शित केली, कारण सर्व मानवजातीला आणि प्रत्येक तासात, दैवी प्रेम सर्व चांगले पुरवते. कृपेचा चमत्कार प्रेमासाठी चमत्कार नाही. पश्चात्ताप, आध्यात्मिक बाप्तिस्मा आणि पुनर्जन्माद्वारे, नश्वर लोक त्यांचे भौतिक विश्वास आणि खोटे व्यक्तिमत्व सोडून देतात. ते सर्वजण मला, देवाला, कधी ओळखतील? त्यांच्यातील लहानापासून मोठ्यापर्यंत, हा फक्त त्या काळाचा प्रश्न आहे. भौतिकतेच्या दाव्यांचे खंडन करणे हे आत्म्याच्या आनंदाकडे, मानवी स्वातंत्र्याकडे आणि शरीरावर अंतिम विजयाकडे एक मोठे पाऊल आहे. अशा व्यक्ती सुसंगत असतात ज्या, पाहत आणि प्रार्थना करत, धावू शकतात आणि थकू शकत नाहीत. चालू शकतात आणि क्षीण होऊ शकत नाहीत, जे जलद गतीने चांगले मिळवतात आणि त्यांचे स्थान टिकवून ठेवतात. किंवा हळूहळू साध्य करतात आणि निराशेला बळी पडत नाहीत. देवाला परिपूर्णतेची आवश्यकता असते, परंतु आत्मा आणि देह यांच्यातील लढाई लढल्याशिवाय आणि विजय मिळवल्याशिवाय नाही. अस्तित्वाच्या आध्यात्मिक तथ्यांना टप्प्याटप्प्याने प्राप्त होण्यापूर्वी खाणे, पिणे किंवा भौतिकरित्या कपडे घालणे थांबवणे कायदेशीर नाही. जेव्हा आपण देवाची धीराने वाट पाहतो आणि सत्याचा योग्य मार्गाने शोध घेतो, तेव्हा तो आपला मार्ग निर्देशित करतो. अपूर्ण नश्वर आध्यात्मिक परिपूर्णतेचा शेवट हळूहळू समजून घेतात. परंतु योग्यरित्या सुरुवात करणे आणि अस्तित्वाच्या महान समस्येचे प्रदर्शन करण्याचा संघर्ष सुरू ठेवणे, बरेच काही करत आहे. जन्म, क्षय आणि मृत्यू भौतिक गोष्टींपासून उद्भवतात, आध्यात्मिक गोष्टींपासून नाही, कारण नंतरच्या काळात जीवन हे माणसाने खाल्लेल्या गोष्टींपासून बनलेले नसते. देव अस्तित्वात असल्याने माणूस अस्तित्वात आहे हे शाश्वत सत्य पदार्थ बदलू शकत नाही. अनंत मनासाठी काहीही नवीन नाही.
विज्ञानात, मन पदार्थ निर्माण करत नाही आणि पदार्थ मन निर्माण करत नाही. कोणत्याही मर्त्य मनाला निर्माण करण्याची किंवा नष्ट करण्याची शक्ती, अधिकार किंवा ज्ञान नाही. सर्व काही एकाच मनाच्या, अगदी देवाच्या नियंत्रणाखाली आहे. जीवन हे खरे आहे आणि मृत्यू हा भ्रम आहे. येशूच्या मार्गाने आत्म्याच्या वस्तुस्थितीचे प्रदर्शन भौतिक अर्थाच्या अंधाऱ्या दृष्टींना सुसंवाद आणि अमरत्वात सोडवते. या सर्वोच्च क्षणी मानवाचा विशेषाधिकार म्हणजे आपल्या गुरूचे शब्द सिद्ध करणे. जर मनुष्याने माझे वचन पाळले तर तो कधीही मृत्यू पाहणार नाही. अस्तित्वाची आध्यात्मिक तथ्ये प्रकट होण्यासाठी खोट्या विश्वासांचे आणि भौतिक पुराव्यांचे विचार सोडून देणे, ही एक मोठी उपलब्धी आहे, ज्याद्वारे आपण खोट्याला दूर करू आणि सत्याला स्थान देऊ. अशा प्रकारे आपण सत्यात मंदिर किंवा शरीर स्थापित करू शकतो, ज्याचा निर्माता आणि निर्माता देव आहे. जीवन हे नेहमीच होते आणि नेहमीच पदार्थांपासून स्वतंत्र राहील, कारण जीवन हा देव आहे आणि मनुष्य ही देवाची कल्पना आहे. मी आता चर्च मॅन्युअलमध्ये दिलेल्या मेरी बेकर एडी कडून तीन दैनंदिन कर्तव्ये वाचू. रोजची प्रार्थना. दररोज प्रार्थना करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेलः तुझे राज्य ये. माझ्यामध्ये दैवी सत्य, जीवन आणि प्रीती यांचे राज्य स्थापित व्हावे आणि माझ्यापासून सर्व पापांवर राज्य करू द्या. आणि तुझे शब्द सर्व मानवजातीचे स्नेह समृद्ध करू आणि त्यांच्यावर राज्य करू दे. हेतू व कृतींचा नियम. The mother चर्चच्या सदस्यांच्या हेतू किंवा कृतीबद्दल वैरभाव किंवा केवळ वैयक्तिक आसक्तीच उत्तेजन देऊ नये. विज्ञानात दैवी प्रेम एकट्याने माणसावर राज्य करते. आणि एक ख्रिश्चन वैज्ञानिक प्रेमात गोड सुविधांना प्रतिबिंबित करते, पापाची निंदा करते, खरा बंधुता, दानशूरपणा आणि क्षमा यामध्ये. या चर्चमधील सदस्यांनी दररोज सर्व प्रकारच्या वाईटापासून वाचलेले भविष्य सांगण्यापासून, न्यायनिवाड्यापासून, निंदा करण्यापासून, समुपदेशनातून, प्रभाव पाडण्यापासून किंवा चुकीच्या मार्गाने प्रभावित होण्यापासून वाचण्यासाठी प्रार्थना करावी.
कर्तव्याची सतर्कता. आक्रमक मानसिक सूचनेविरुद्ध दररोज स्वतःचा बचाव करणे, आणि देव, त्याचा नेता आणि मानवजातीबद्दल त्याच्या जबाबदाऱ्या हलत या विसरणे किंवा दुर्लक्ष करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. त्याने केलेल्या कृत्यांबरोबरच त्याचा न्याय होईल.